भागवत ग्रंथातलं ज्ञान गुरु शिष्य परंपरेने कसं चालत आलेलं आहे याची सुद्धा सुंदर ओवी भगवंतांनी सांगितलेली. अध्याय नंबर 1, ओवी नंबर 147. देव म्हणतात, तो चतुश्लोकीचा बोधू,
तो चतुश्लोकीचा बोधू,
गुरु मार्गे आला शुद्धू,
गुरु मार्गे आला शुद्धू,
तेने उपदेशिला नारदू,
तेने उपदेशिला नारदू,
अति प्रबुद्धू भावार्थी.
अति प्रबुद्धू भावार्थी.
म्हणजे लक्षात घ्या की देव म्हणतात की कल्पाच्या आरंभी भगवंताने ब्रह्मदेवाला 4 श्लोकांमध्ये हे ज्ञान सांगितले आणि ब्रह्मदेवांना आत्मानुभव झाला. सद्गुरूंच्या कृपेमध्ये किती सामर्थ्य असते ते पहा. त्यांच्या कृपेने ब्रह्मदेव निस्संदेह झाला. याप्रमाणे गुरुमार्गाने प्राप्त झालेले तो चतुश्लोकी भागवताचं ज्ञान ब्रह्मदेवाने अत्यंत बुद्धिमान व भक्तिमान मानसपुत्र नारद यांना दिला. नारदाचे चित्त देखील शांत झाले. त्यानंतर नारदांनी एकदा पृथ्वीतलावर सरस्वती नदीच्या किनाऱ्यावर आले तेव्हा ते संशयाच्या अति दुर्धर महापुरामध्ये अडकलेल्या महर्षी व्यासांना पाहिले. मग नारद मुनींनी तिथे जाऊन महर्षी व्यासांना हे दिव्यज्ञान दिले आणि त्यांनाही तृप्त केले. श्री नारदांच्या अमृतमय वचनांनी महर्षी व्यासांच्या मनातील सर्व संशय संपून गेले. महर्षी व्यास पूर्ण समाधानी झाले. पूर्ण आत्मानंदाने त्यांचं हृदय भरून गेलं. त्यानंतर महर्षी व्यासांनी हेच ब्रह्मज्ञान, हेच भागवतातलं ज्ञान पुढे शुकाचार्य मुनींना दिला आणि तेच ज्ञान शुकाचार्यांनी अर्जुनाचा नातू अभिमन्यूचा पुत्र परीक्षिती राजाला दिला. असं प्रकारे गुरुशिष्य परंपरेने हे भागवतातलं ज्ञान एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडं चालत चालत आता ह्या ठिकाणी भगवान श्रीकृष्णांनी उद्धवालाही हेच ज्ञान दिलं आणि शेवटी नाथ महाराजांचे गुरु जनार्दन स्वामींनी देखील त्यांच्या कृपेने हे सर्व ज्ञान नाथ महाराजांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. अशा प्रकारे भागवत कुणी कुणाला सांगितले तर सर्वप्रथम प्रत्यक्ष नारायणाने ब्रह्मदेवांना, ब्रह्मदेवानी नारद मुनींना, नारद मुनींनी व्यास महर्षींना, व्यास महर्षींनी शुकाचार्याला आणि शुकाचार्याने परीक्षिती राजाला अशा प्रकारे हे ज्ञान प्रदान करण्यात आले.